फक्त आजचा दिवस काळाचा आहे बा मला इथं, कसाही करून आजचा दिवस निघाला पाहिजे. मग तर आज रात्री बारा वाजता तर मी इथून गायब होऊन जाईल. पण काय करू, मा मोबाईल नाही ना माझं, मा मोबाईल पाहिजे माझं. म्हणजे कसं मला फोन घेऊन करायला अक्षयला आहे का नाही बरं. पण मला मोबाईल कसा देईन नाही आई. आईले तर विश्वासात तर घेतलेला आहे मी ना पुरं. आईनं आता दरवाजा गिरवाजा खोलेला आहे, काही लॉक गेट नाही लावत, दरवाजाला कोंडून नाही ठेवलं मला. पण कसं मी आता आईला काहीतरी करून काहीतरी दिमाग लावून मला मोबाईल घ्यायला लागेल मला मायावाला माझं.
कंचन, हे काय ऐकू राहिली मी? तू लग्नाला तयार झाली? तुला पाहायला आज पोरावाले येणार आहे ना? ली का लगे तू अक्षयले? हां, तयार झाली लगे एवढ्या लवकर लग्नासाठी? तर म्हणत होती मी लय प्रेम करतो आणि त्याच्या बिना राहू नाही शकत आणि असं तसं. आता लग्नाला लगे तयारी झाली का?
हो चुप चुप चुप, तुला सांगतो मी. ये माझं गोष्ट आहे याच्या मागं बी, काहून मी तयार झाली तर इकडे
आता माय बाई व, काय गोष्ट आहे व?
सांगतो ना, येतं खरी इकडे.
आता माय बाई व, काय चालू आहे व दिमागामध्ये? तुझे काही गुणधर्म मला काही बरोबर नाही दिसू राहिले बाई ना. हां, काय काय आहे का विचार सांग बाई ना मला.
अव आज रात्री बारा वाजता मी आणि अक्षय आम्ही दोघंही जण पळून जाणार आहोत.
माय बाई व, आज रात्री बारा वाजता तुम्ही दोघं जण पाहून जासान का?
पण नाही तर काय, आता घरचे लोक ऐकूच नाही राहिले तर काय करा मग आम्ही ना. बादमध्ये सरेच मायबाप आपल्या पोरीला एक्सेप्ट करून घेतात. मग माय मायबाप एक्सेप्ट करतील. हां, एकोणती एकावन्न मी मला एक्सेप्ट नाही करतील का? आता पहिले नाटकं करत आहे, मग बरोबर सरेजण एक्सेप्ट करतात पोरीले.
बहिणा, तुला पाहून जायचंच आहे तर मग एवढं नाटक कायले करू राहिली? हां, पोरावाले येऊ राहिले तुले पाहिले. हां, एवढं एवढे तमाशे कायले करू राहिली, एवढे नाटकं कायले करू राहिली मग तू?
हो बहिणा, मी नाटकं नसते केले, पण माईनं मला कोंडून ठेवलेलं आहे ना घरात नाही. तुला दिसलं नाही का पहिले माईनं कसं मला रूममध्ये कोंडून ठेवलं होतं? हां, दरवाजा बंद, बाहेरून लगे त्याला लॉक लावलं होतं. अशा कंडिशनमध्ये मी अक्षयसोबत पळून जाऊ शकली असते का बारा वाजता? कोंडून ठेवलं होतं मला रूममध्ये, मी कशी काय गेली असती? आता मी विश्वासात घेतलं, म्हटलं हो तुम्ही जिथं म्हणसान तिथं लग्न करतो असं तसं मी म्हटलं, गोड गोड बोलली. हां, असं दाखवलं की मामध्ये बदलाव आला तर आईनं पाहिलं लॉक गिक खुल्लं, सर्व खुल्लं. आता मला कल्ला नाही करू राहिली, काही नाही म्हणून राहिली. हां, काय पोराला पाहिनंच आहे ना, ते लोक पाहून जातील बस. का रिश्ता का पक्का होणार आहे का काय होणार आहे? हां, आणि रात्री बारा वाजता मी काय.
पण कंचन, त्या पोरावाल्यानं जर तुला पसंत केलं तर मग? हां, मग त्याचा फोन आला आम्हाला पोरगी पसंत आहे, तर ते मायबाप काय म्हणतील की आमची पोरगी पाहून गेली, आमची पोरगी नाही आहे घरी, असे म्हणतील का?
हा बाय बाई, एवढा तर काही मी विचार केला नाही. हां, एवढा मी काही विचार केला नाही समोरचा. मी सध्याचं पाहू राहिली फक्त, समोरचा विचार मी काही केला नाही.
खरं लय पागल झाली तू प्रेमात, नाही लय पागल झाली.
ज्या प्रेमात मी पागलपणा नसला ते प्रेमच काय? हां, प्रेमात मी पागलपणा तर असतेच. हेच तर मा प्रेमाची परीक्षा आहे. मी कोणत्या हदपर्यंत जाऊ शकतो, मी अक्षयसाठी कोणत्याही हदपर्यंत जाऊ शकतो, कोणतीही हद पार करू शकतो.
हे काय गोष्ट झाली, मायबापासंग छल करून चालली ना तू, छल करू राहिली ना?
बाय बाई, ते तर मला काही माहीत नाही. म्हणतात ना प्यार और जंग में सब जायज़ होता है, बस मी तेच करू राहिली.
पण कंचन, हे सर्व करायच्या वेळेस दहा खेप विचार कर बाई, तू विचार कर चांगल्यानं.
केला मी ना विचार केला, पूर्ण विचार केला मी ना. बापा अंजली, तुले मी ना मा मनातली गोष्ट सांगितली बरं. हां, कोणाला अशी गोष्ट माहीत नाही, कोणाला माहीत नाही पडली पाहिजे. जोपर्यंत मी इथून जात नाही तोपर्यंत कोणाला ह्या गोष्टीची खबर नाही लागली पाहिजे. हां, भनकी नाही लागली पाहिजे. तुले मी ना माया मनातलं भेद सांगितलं, कोणाला सांगशील नको. तू माझी पक्की मैत्रीण आहे म्हणून तुला सांगू राहिली.
नाही हो, मी कोणाला कायला सांगू, मी नाही सांगत कोणाले. पण मी डबल तुला म्हणत आहो, एक बार विचार करून घे या गोष्टीवर.
मी तुला काही म्हणू नाही राहिली, तू प्रेम करतं बरोबर आहे, पण अं, तो पोरगा चांगला आहे का? हां, नाही तर तुला नेऊन सोडून देईन, तुला मिसयूज करीन. हां, असं काही असेल तर मग जर त्या अक्षयनं तुला मिसयूज केला तर मग? हां, नाही तर मग घरची बी नाही गा- राहशील आणि घाटची नाही राहशील, मग कसं? हां.
नाही व, लय चांगला आहे अक्षय, लय चांगला आहे, मला माहीत आहे.
बाई, हे पोरं पहिले असेच असतात. हां, लय चांगले आहे, लय चांगलं आहे, पुरं विश्वासात घेतात पोरीले, मग फसवणूक करतात बरं पोरीची. आताच तुला सांगू राहिली मी. कसं तू माझी मैत्रीण आहे, लहानपणीची बालमैत्रीण आहे तू माईवाली, तुला समजून सांगणं माझं काम आहे, बाकी मग तुझी मर्जी बाई ना.
मला काही सांगू नको, सर माहीत आहे मला, सर माहीत आहे. तुला काय वाटते की मी अशा तशा पोराच्या नांदी लागेन? हं? अशा तशा पोराच्या नांदी लागणारी हाव का मी? आता तू इतक्या वर्षापासून माझी मैत्रीण आहे, तू कधीतरी ऐकलं का? हां, माया माझ्या चक्कर या पोरासंग चालू आहे का, त्या पोरासंग चालू आहे का, काही आहे? हां, महाभारत आजपर्यंत तू ऐकलं का? हां, आता मला खरं प्रेम झालेलं आहे, मी ओळखलं त्या पोराले, मला पारं काय म्हटलं माणसाची.
हो, माणसानं कॉन्फिडन्स राहिले पाहिजे. ओव्हर कॉन्फिडन्स चांगला नाही बरं. कॉन्फिडन्स हे ठीक आहे, पण ओव्हर कॉन्फिडन्स ठीक नाही आहे, कारण की आजकालचे पोरं आहे ना, फक्त पोरीचा यूज करतात बस.
नाही ना हो, तसं नाही आहे ना, तो नाही आहे ना, कसं सांगू आता मी तुले? आता काय अग्निपरीक्षा द्यायला लावू मी त्याला?
नाही हो, तसं माझं म्हणणं नाही आहे. तू माझी मैत्रीण आहे, तुझ्या बाऱ्यात मी काही गलत नाही सोचेन. हां, माझं काम आहे तुला समजून सांगणं, बाकी मग तू मर्जी.
मी निश्चय केलेला आहे, आता मी मागं नाही हटणार.
बरं बाई, आता तुला निश्चय केलेलाच आहे, तू एवढी कॉन्फिडन्स आहे अक्षयसाठी, तर मग आपण काय म्हणा आता, मी काय म्हणू शकतो त्याच्यात?
तू काही म्हणू नको, मी तर म्हणतो तू काही म्हणूच नको. हां, आणि माई ही गोष्ट कोणाला माहीत नको पडू दे प्लीज. तुझ्यावर लय भरोसा करून मी तुला ही गोष्ट सांगितली.
हं, बरं ठीक आहे ना.
आता माय बाई, या दोघी मैत्रिणी काय बडबड करू राहिल्या माय बाई, काय गोष्टी करू राहिल्या? हां, उशीर उरायला पहिलेच ते लोक येतील बाई आता, पो पोरावाले पाहिले आपल्या कंचनले, आणि ह्या गोष्टी करू राहिल्या माय बाई. अंजली, चुप चुप बस, आई आली.
हो हो ठीक आहे.
अंजली आली का तू? बरंच झालं आली.
काकू.
आज पोरावाले पाहायला येणार आहे ना कंचनले आपल्या?
हो का?
मग नाही तर काय माय, बरंच झालं माय तू आली. हां, मला टेन्शनच आलं होतं कोण साडी घालून देईन म्हणून कंचनले, नाही तर मलाच घालून द्यायला लागली असती. आता तू आली पाहिजे ना, तुला मस्त साडी घालता येते ना, तर आपल्या कंचनले हे साडी आणली मी ना, ही साडी घालून दे चांगली मस्त. बरं झालं माय तू टायमावर आली.
ती ही साडी घालायची आहे का काकू?
हो, ही साडी घालून द्यायची आहे कंचनले, घालून दे म्हटलं. आणि चांगला मेकअप करून दे मस्त, असा जास्त पॉवरफुल मेकअप नको करू, असा हलकासा मस्त मेकअप करून दे.
बरं ठीक आहे ना काकू.
काय माहीत बाप्पा ह्या कंचनचं लग्नानंतर काय होईल तर साडी घालता नाही येत पोरीले. कंचन पाहिशीन आता अंजली कशी साडी घालून देते तर साडी घालणं शिकून घे. हां, मी मी काय म्हणतो अंजली, अ, कंचनला साडी घालणं शिकून दे म्हटलं, कारण की तिथं काही कंचन काही मी तुला साडी घालून द्यायला येणार नाही, तर सासरवाडीला तुलाच घालायला लागेल, तर साडी घालणं मस्त चांगल्याने शिकून घे. मस्त साडी घालते अ, अंजली, अ, घालून दे बाई अंजली हा साडी.
हो हो काकू, घालून देतो ना.
काय नाही बाई, अंजली पिऊन गेली. नाही तर साडी घालासाठी मी आईला असं म्हटलं असतं की मला मा मोबाईल दे बरं, मला अंजलीला फोन करायचा आहे साडी घालासाठी. अंजली पहिलेच होऊन गेली, आता कसा घेऊ मी मोबाईल आईपासून? अंजली, आईला काही करून मग मोबाईल माग ना तू.
थांब तू टेन्शन नको घेऊ. अ, काकू अ, हिचा कंचनचा मोबाईल असेल ना?
हो आहे, कासाठी पाहिजे?
कसं काकू, मी आज कंचनला आहे ना मोबाईलवर पाहून साडी घाल घालणं शिकवतो. कसं मोबाईलवर मस्त साडी घालणं शिकवतात आणि मग ते अ, कंचन पाहिन ना तर कंचन शिकून बी जाईन अ, साडी कशी घालतात काय घालतात, तर मोबाईलवर मस्त शिकवतात साडी घालणं. मी ना माझा मोबाईल आणलाच नाही, नाही तर मी ना माझ्याच मोबाईलवर पाहिलं असतं. द्या बरं पाच मिनिट मोबाईल.
तुला तर मस्त घालता येते ना बाई साडी.
हां मला मस्त घालता येते, पण मोबाईलवर एकदम मस्त शिकवतात साडी घालणं. कसं कंचन बी शिकून जाईन मग.
अं, बरं बरं बाई ना आणून देतो मोबाईल.
म्हणून द्या बरं काकू मोबाईल द्या, साडी द्या माझं.
हो हो घे घे साडी घे. आता माय बाई मोबाईलचा जमाना आला, असं काहीच नाही जे मोबाईलवर नाही. असं स्वयंपाक बनवत असला मोबाईलवरून शिका, काही करायचं असलं मोबाईलवरून पाहून शिका, साडी घालायची आहे मोबाईलवरून पाहून शिका. आम्हाला तर स्वतःच घालणं शिका लागलं बाई साडी. आता जमाना लय मॉडर्न झाला बा, लय मॉडर्न झाला. पहिले काही नव्हतं माय असं.
हो काकू, आता मोबाईलचा जमाना आहे ना.
बरं बरं आणून देतो मोबाईल. आणि मग कंचन बी शिकून घे, नाही की मोबाईलवरून साडी पाहिना. कंचन आता साडी घालणं शिकून घे तू मोबाईलवर पाहू पाहू. अं, काही तुला अंजली शिकवते नाही अंजली?
तिला काय शिकवा लागते ते शिकवते सराईले.
काय?
काही नाही काही नाही काकू, आणा तुम्ही मोबाईल आणा.
बरं बरं ठीक आहे.
काय कसं मी पटवलं काकूले. आता तुझ्या मोबाईल येऊन जाते ताजवळ, आता टेन्शन नको घेऊ तू.
Thank you Anjali, thank you. तुझ्यासारखी मैत्रीण सरायला असावा बा. माया दोनच मैत्रिणी आहे पक्क्या, एक होती आनंदी आणि एक तू आहे अंजली.
मग नाही तर काय, बालमैत्रिणी अशाच असतात.
आपण मोठं झाल्यावर किती आपल्या मैत्रिणी बनल्या तरी बालमैत्रिणी बालमैत्रिणीच राहतात पण खरं.
मग नाही तर काय, मला फोन गिन करत जाय हां, म्हणजे की तू पडून जाशील तर मला फोन नाही करशील असं नाही, मला फोन करत जाय हां, पलपलची जानकारी देत जाय तू मला.
हो ना, टेन्शन नको घेऊ, करीन मी तुला फोन करीन.
बरं ठीक आहे, चल मग तू साडी घालून देतो. मी तुला डबल एक बार म्हणली, तू चांगल्याने विचार कर.
आता विचार करायचा काही टाईम नाही आहे. केला मी ना विचार, खूप विचार केला. रंजना, ओ रंजना, आता माय बाई मला म्हणे ताई टायमावर येसान म्हणे तुम्ही, हां लवकर जायचं आहे म्हणे आपल्याला, कसंही मा पोरगा तयार झाला म्हणे आले तर चला म्हणे बापा लवकर. लगे हे लगे तयारी नाही आहे, काही नाही आहे, कोणीच नाही आहे इथं. रंजना
वहिनी, या लोकांचं काही खरं नाही दिसू राहिलं मला. काय माहीत मला तोंडावर पाडतात का काय बापा. हा तिकडे तोंड देऊन बसलेलो आहो मी. आम्ही येतो म्हटलं पोरीला पाहिले. आता हे लोक काय करतात काय माहीत बापा टायमावर. हा पा वहिनी, मी तुम्हाला खरं सांगू राहिलो, आज हा पोरगा माझ्यासोबत पोरगी पाहिले आला नाही ना तर मी मी पाहणार नाही मग पोरगी, मी पाहणारच नाही. हा अक्षयसाठी पोरगीच नाही पाहिन मी बापा. याच्यासाठी पोरगी पाहणार तोंडावर पडणार नाही बापा. तिकडे आपण म्हणून दिलेलं आहे त्या लोकांच्या तयाऱ्या चालू असेल. हा पोरावाले येऊ राहिले पोरीला पाहिले आणि लगे यायचं असे ढंगरे.
ना भाऊ, मला म्हटलं ना पोरानं येतो म्हणे मी, हां मोठी आई येतो म्हणे, हां माया भरोशावर तुम्ही हो म्हटलं ना त्या लोकाईले येईन ना तो येईन, तो असा मा- माई गोष्ट कधी टाळत नाही तो. अक्षय
नाही काही खरं नाही दिसू राहिलं मला यायचं, काही खरं नाही दिसत. तिथं तोंड देऊन बसलेला त्या लोकाईले आम्ही येऊ राहिलो म्हणून. काय माहीत आता हा पोरगा पाचवा पाय काढते का काय तर येते का नाही येत बाप्पा, का तोंडावर पाडते मला.
भाऊजी तुम्ही टेन्शन नका घेऊ.
काय वहिनी टेन्शन नका घेऊ म्हणता. हा हे दुसऱ्यांदा आहे या पोराचं.
आले का बाई तुम्ही? आता माय बाई काय झालं, तू नका असं तोंड लटकवलं?
घ्या अरे बापा, तेच नाटक केलं वाटतं अक्षयने आता डबल. काय झालं बहिणी, अं, अक्षय तयार नाही झाला का अजून?
काय जुनं बाप्पा, त्या पोराचा रूम अंदरून बंद आहे, अंदरच आहे तो. ना तो बाहेर निघाला ना कोणासोबत बोलला. त्याला माहीत आहे ना पोरगी पाले जायचं आहे, तर त्यानं बाहेर निघायला पाहिजे होतं, तयारी करायला नव्हती पाहिजे काय जाऊन? काय तयारी नाही केली त्या पोरानं. मला नाही वाटत तो पोरगी पाले येते म्हणून. नाही म्हटलं का त्यानं नाही जात म्हणून पोरगी पाले? नाही असं म्हटलं तर नाही.
बापा रे, झाले त्या पोराचे नाटकं चालू. मागच्या बारीसारखंच नाटक करते वाटते या बारीनं बी, पाडते वाटते तोंडावर या बारीनं बी मला. या पोराच्या काय मनात आहे काय नाही काही समजून नाही राहिलं बा मला तर.
काय करू बाई, हारली या पोरासमोर मी हारली. मी कोणासमोर कधीच नाही हारली. हां तुम्हाला तर माहीत आहे ना मी कशी होतं, पण माया पोरासमोर, मा स्वतःच्या पोरासमोर मी हारली रे बापा, हारली. येत नाही वाटते तो पोरगा, येत नाही पोरगी पाले, काही खरं नाही त्या पोराचं.
काय वहिनी, हां क कसा आहे बा तुमचा पोरगा? हा, पाडलं ना आता या पोरानं मला डबल तोंडावर.
काय करू भाऊजी मी, काय करू, मीच तर हारली रे बापा या पोराले. येत नाही तो, नाही येत वाटते.
मोठे आई, काका आले का तुम्ही? चला पोरगी पाहायला जात आहे ना, चला.
पाय व, पाय रंजना, मी ना म्हटलं ना मा पोरगा माझ्या शब्दाच्या बाहेर जात नाही म्हणून त्यानं मला जबान दिलेली आहे. मोठी आई मी पोरगी पाहायला जातो, तर मला माहीत होतं मा पोरगा मला तोंडावर पाळत नाही, मा पोरगा येणारच. मी ना म्हटलं मा पोराले पोरगी पाहायला जायचं आहे तर मा पोरगा मला तोंडावर पाळणार नाही, मा पोरगा माझ्यासोबत येणार पोरगी पाहायला, मला माहीत होतं. काय आला का नाही मा पोरगा? झाला का रे बापा तू तयार? का रे मी ना तुला आवाज दिला, तू आवाज कोण नाही दिला मला?
आई तून आवाज दिला तेव्हा मी आंघोळ करत होतो, बाथरूममध्ये होतो.
हे तर ब काही विचार नाही करत, काही नाही करत, काही सोचत नाही, काही नाही म्हणते. बघ झालं म्हणते, नाहीच आहे म्हणते, नाहीच आहे म्हणते, हिच्या तोंडातून कधी नाहीच निघते. नाही ना बाई, करेल आहे ना असं, करेल आहे ना याच्या पहिले, म्हणून असं वाटलं बा मला.
चला बाप्पा, पोरगा पाहिले उऱ्याला पोरगी, हेच मोठी गोष्ट आहे. मी म्हटलं पाडते का या बारीनं बी मला तोंडावर.
झाला ना तू तयार? चला मग पोरगी पाहिले, चला बरं लवकर चला, उशीर नका करू, ते लोक वाट पाहत असेल.
हो बाप्पा चला लवकर, या पोराचा विचार बदलेपर्यंत चला लवकर. जर पोरगी गिरगी पसंत आली तर लग्नापर्यंत माझ्या जीव जीवात नाही राहीन बाप्पा. हां काय कधीन काय करू बाप्पा, पोरगा या पोराचं काही सांगता नाही येत, कधी बदलू शकते. या पोराचा विचार बदलायच्या पहिले याला घेऊन जा लागेल, काही सांगता नाही येत पोराचं, टायमावर काही करू शकते.
का रे मोठ्या आईचं ऐकतं? हां आपल्या मायपेक्षा जास्त मोठ्या आईचं ऐकतं लगेच होतं. राहू दे ना माय, हा आहे का टाईम या गोष्टी करायचा? भल कुकडेच बोलतो, कोणती गोष्ट कुकडे काढतं. नाही हो बाई, अशीच म्हणून राहिली मी, मजाक करू राहिली तिची. चांगलं आहे ना बाप्पा, माय जेवढं नाही ऐकत तेवढं तुमचं ऐकते. हां तुमचं लय मान ठेवते ना तो, माहिती आहे ना मला. जाऊ द्या, ह्या गोष्टी आपण तिकून आल्यावर बी करू शकतो, आता पहिले चला. हो हो बाप्पा चला चला. देवान लय चांगलं केलं, मग पोराला सद्बुद्धी दिली.
पोरगी पाहिले झाले काय हर्ज आहे. तसंही आज अं, रात्री बारा वाजता मी तर चाललो कंचनला घेऊन, मग जेवायचे तेव्हा पाहता येईन काय होईन काय नाही तर. पण सध्या मोठ्या आईनं मला म्हटलेलं आहे, हे मोठ्या आईचं काम मला करणं आहे, ते पोरगी पाहिले जाणं आहे म्हणजे जाणं आहे. हे पोरगी पाहिले फक्त मी मोठ्या आईच्या म्हणण्यावर चाललो, मोठ्या आईनं जबान दिलेली आहे म्हणून मी चाललो, नाही तर मी गेलोही नसतो. फक्त मी मोठ्या आईच्यानं चाललो. हां आता याच्यानंतर तुम्ही तुला यायचं मन दुखून आराव, तर मग आता जेवढं माझ्याच्यानं होऊ शकते तेवढं तर करू शकतो. पोरगी पाहिलेच जायचं आहे ना, बाकी काय हं, जातो पोरगी पाहिले, पोरगी पाहण्यात काय हर्ज आहे.
गोकुळा तयार झाली का कंचन?
नाही नाही तयार नाही झाली अजून, बस तयार होऊ राहिली. आपली अंजली आहे ना, तिला साडी घालून देऊ राहिली मोबाईलवर पाहू पाहू. आताच तिला मोबाईल दिला मी ना कंचनचा, आता त्या मोबाईलवर पाहू पाहू साडी घालू राहिली.
मोबाईल घाले दिला त्या पोरीले, नाही म्हटलं होतं ना तुले?
नाही ना बापा, मन बदललं ना तिचं, थोडा विश्वास तर ठेवा आपल्या पोरीवर.
कसं असतं, एक बार विश्वास उठला ना डबल बसत नसतं लवकर, माणसाच्या मनात शक येतेच.
जाऊ द्या बाप्पा, जास्त शक नका करू, नाही पोरगी नाही आहे तशी.
बरं बापा ठीक आहे. मी काय म्हणतो, तयार झाली ना लवकर कंचनले म्हणा लवकर तयार हो म्हणा, ते लोक निघाले तिकडून. हा कधी पोहोचू शकतात ते आपल्या इथं?
हो का बाप्पा, कधी पोचू शकतात का?
मग नाही तर काय, फोन आला होता ना मला किशोर भाऊचा, म्हणे पोचतोच म्हणे आम्ही कधी बी निघालो म्हणे घरून.
माय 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 किती सारे काम आहे बाप्पा. आणि पाहुणे निघाली म्हणते आता तिकडून, आता मला पटापट आवरा लागेल बाप्पा महात.
पाहुणे बाहेरून येतील तो समोर बकेट गिकेट भरून ठेवली, पायगी धुवायला त्याईले.
सांगो माय बाई, तेही भुलली मी, तेही करायचं बाकी आहे.
कधी करतो तर?
मी काय म्हणतो, तेवढी बकेट तुम्ही भरून ठेवा बरं तिथं समोर पाहुणे पाय धुवासाठी. हां मी अंदरचा टपतो माय.
झालाय का भाऊ तयार आहे? कधी येत आहे पाहुणे?
ते पा गुणाजी भाऊ आले बी.
आला का गुणाजी? हो आलो मी. कधी येत आहे पाहुणे? आला होता बा किशोरचा फोन, तो म्हणे निघालो म्हणे आम्ही, कधी पोहोचू शकतो म्हणे. तयार झालेलं आहे ना सर्व? कंचन वगैरे तयार झाली? हो बा, आता ते पोरी पोरी करू राहिले तयार आहे. कंचन कंचन कशी आहे? ठीक आहे आता?
हो बापा, माई पोरगी चांगली आहे आता. हां तिनं मन बदलवलं आता तिचं आलं, आता चांगलं आहे बाप्पा सर्व.
हां ठीक आहे.
का हो बापा, या कंचनच्या टेन्शनमध्ये तर भुललोच आपण.
आता काय झालं? आता काय बोललो?
बापा अंगावर नका जो बरं तुम्ही माया. मी काय म्हणत होती, हो बाप्पा आता पाहुणे येतील तर त्याच्यासाठी पोहे मोहे बनवा लागेल, हा पोह्याचा नाश्ता द्या लागेल, चहा द्या लागेल. एकसारख्या प्लेटा नाही पाहिजे पोहे द्याले, एकसारखे कप पाहिजे चहा द्याले. हां मी आणणार होती सर्व, पण या कंचनच्या टेन्शनमध्ये सर्व भुलली मी, सर्व भुलली. आता आपल्या घरी ना एकसारख्या प्लेट आहे ना एकसारखे कप आहे बाप्पा.
आता सांगू राहील तुम्हाला आता टायमावर.
काय बोलू राहिले बाप्पा, किती टेन्शन होतं आपल्या घरात नाही चालू, आठवण राहते का? भुलली आता आठवण आली मला.
कशी अर्जंट गोष्टी भुलतच राहतं तू.
माहीच गलती काढा तुम्ही सगळ्यात, माहीच गलती काढा. पोरीनं असं केलं तर तुही गलती आहे, हे झालं तर तुही गलती आहे, ते झालं तर तू तुही गलती आहे.
ओ वहिनी, ओ दादा, हा टाईम पाहणं बा कोणता आहे, हा टाईम टेबल पाहून करत जाणं तू तू मेमे. हा टाईम आहे का आपल्या क- कंचन ते पो पोरावाले पाहायला येणार आहे आणि तुम्ही काय तेरी मेरी करू राहिले बाप्पा? थांबा ना, हा थांबा ना, हर गोष्टीचं निदान निघते, थांबा ना, थोडे धीर धरा ना. वहिनी तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपल्या घरी एकसारख्या प्लेटा बी आहे, कप बी आहे, ग्लास बी आहे, चमचे बी आहे, जे जे लागेल ते आपल्या घरून घेऊन या. हा टेन्शन नका घेऊ फक्त.
हो जी, आता मी तुमच्या घरी आता प्लेट चमचा ताटं हे घ्यासाठी जाऊ का घरी आता अडकू मी, सांगा बरं. एकटी बाई काय काय करून?
तुम्ही घरचं अटपा, मी आणि दादा जातो, आम्हा घरून घेऊन येतो सामान, तुम्ही घरचं अटपा. अरे भाऊ चल चल मा घरी चल, ताटं चमचे प्लेटा घेऊन येऊ आपण. वहिनी तोपर्यंत घरचं टपते. अरे हो ते बरोबर आहे तुझ्या, पण हिनं सांगायला नाही पाहिजे का? टायमावर सांगते काही हे नाही आहे आणि ते नाही आहे. तिचं काही घरात नाही मनच नाही ना, मनच नाही आहे घरात नाही.
माझ्या घरात नाही मन नाही, तुमचं लय आहे घरात नाही मन.
कशी वात्रट गोष्टी करते मग. वहिनी तुम्ही गरम नका होऊ, दादा तूही गरम नको होऊ बापा. हां आता कंचनले पोरावाले येणार आहे पाहिले, हां चांगलं वाटते का? टाईम टेबल पाहिजे ना बा, कोणता टाईम आहे, कोणता टेबल आहे, काय आहे. हां तुमचं काय चालू करता तुम्ही?
जा बरं, इथं काही गोष्टी करत नका बसू. हां पहिलेच वेळ उरायला, जा घेऊन या प्लेटा घेऊन या चांगल्या मस्त, आणि चमचे घेऊन या, एकसारखे कप घेऊन या.
पाय कशी ऑर्डर देते मला पाय.
पा भाऊजी, आता मी ऑर्डर देऊ राहिली का बा? मी सकाळपासून चालू आहे म्हटलं, सकाळपासून मग हात रिकामा नाही आहे, सकाळपासून चालू आहे मी. विचार बा या माणसाले काय केलं या माणसानं, काहीच नाही केलं, सर मी करू राहिली. हा सकाळपासून हात रिकामा नाही आहे म्हटलं, आणि माणूस मलाच बोलत राहते. सकाळी उठल्यापासून चालू आहे मी, सळा सारवण केलं, हा रांगोळी टाकली, हा चहा पाणी बनवलं, या लोकांसाठी नाश्ता बनवला. आता ते लोक येतील त्याच्यासाठी नाश्ता बनवा लागन, हां जेवण करून जातील ते लोक, तर त्याच्यासाठी जेवणही बनवा लागन.
मी काय म्हणतो, ते लोक काही जेवण नाही करतील, मला नाही वाटत जेवण करतील. ते चहा पोह्याचा नाश्ता देऊन देसा, काही अं, स्वयंपाक बनवायची गरज नाही. हां, मला नाही वाटत ते जेवण करतील म्हणून, जवळचेच तर पाहुणे आहे.
हो ते आहे म्हणा, पण आता विचाराचं काम आहे ना आपलं.
हो जायचं तरी पाहू. हां, माझी बायको येईन मग तुम्हाला मदत करू लागेल, तुम्ही टेन्शन नका घेऊ. लय टेन्शन घेते हे, लय टेन्शन घेते, मलाही टेन्शन देऊन देते. बाया स्वतःही जास्त विचार करतात, टेन्शन घेतात आणि माणसालाही टेन्शन देऊन देतात.
हो हो बापा, तुमचे गुण तर काही दिसत नाही कोणाला.
पाय रे भाऊ पाय. वहिनी राहू दे आता तुम्ही, चालेल भाऊ चाल.
काय हे माणूस चाललं गेलं लगे. आई यायले मी काय म्हटलं होतं की पाहुणे येतील तर त्याला पाय धुवायला एक बकेट भरून ठेवा म्हटलं पाण्याची भरून, तिथं काही ठेवली नाही या माणसानं. हे माणूस चाललं गेलं आणि मी भुलून गेली असती तर मग तिथं पाणी नसतं ठेवलं भरेल बकेट, तर मग मलाच बोललं असतं हे असे करतात. मग म्हणतात की बायाला विचार करतात, ह्या माणसाचे ढंगरे कोणाला काही दिसत नाही. चालले गेले आता. आता मला तिथं पाणी भरून ठेवणं आणि घरातलंही सांभाळणं. मग बोलली तर मी माझी तोंड दिसते, मग ते बोलत राहते बोलत राहते, हे असे ढंगरे दिसत नाहीत माणसाचे.
पाहुणे आले आले. किशोर भाऊ तिथं बकेट भरून ठेवलेली आहे पाण्याची, पायावर पाणी घ्या या. राम राम. राम राम भाऊ, राम राम. वहिनी या ना इकडे या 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 ताई या या अंदर बसा या.
हो हो भाऊ.
ताई तुम्ही शांताबाई आहे ना?
हो हो मी शांताबाई आहे.
हो बा, तुमचं नाव ऐकलं होतं पण अं, पाहिलं पहिल्यांदा तुम्हाला मी ना. घरगीर पाहिले काही परेशानी नाही झाली ना किशोर भाऊ? नाही बा, थोडंसं आठवण होतं मला, आलो होतो ना मी पहिले एकदा आलेलो तुमच्या घरी, तर थोडंसं आठवण होतं मला. मग एक दोन जणांना विचारलं, त्यांना सांगितलं तर बरोबर आलो. आले होते तुम्ही माझ्या घरी, पण एकच बार आले होते, तेही लय दिवसा पहिले, दोन तीन वर्ष झाले असेल त्या गोष्टीला नाही? हो हो, दोन तीन वर्ष अगोदर आलो होतो. पोरगा आहे का? हा तर किशोर भाऊ आहे. नाही रे भाऊ, याला तर ओळख तुम्ही, याच्या परत नाही बोलत आहे. हा बाजूचा पोरगा, हाच पोरगा आहे ना? हो हो हाच पोरगा आहे, चांगला आहे दिसायला नाही? हो हो मस्त आहे पोरगा. तुम्ही गुणाजी भाऊ आहे ना? हो हो मी गुणाजी भाऊ आहे ना. ओळखलं का? हे महानले आले होते तुम्ही लग्नाले, ओळखलं? हो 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 ओळखलं ओळखलं. मी हा म्हटलं बा ओळखलंच नाही का? असं कसं होऊ शकतं राजू, ओळखलं ना तुम्हाला मी ना, ओळखलं, पाहिला बरोबर ओळखलं मी तर. ताई अंदर या.
हो हो चला चला भाऊ. मी काय म्हणतो अक्षय, आपण पोरीवाल्याच्या इथं आलेला हां, काही बोलशील गिलशील नको बाप्पा, काही काही म्हणशील नको. पोरगी पसंत नाही आली तुला तर मला सांगून देशील, मला माहीत आहे तुला पोरगी पसंतच नाही येणार. मी काही करून हा रिश्ता कॅन्सल करतो, गोष्ट इथंच मोडून देईन लागन तर मी, पण तू काही बोलू नको बाप्पा म्हणतात नाही. हां आताच सांगू राहील मी तुले.
हो हो मोठे ठीक आहे ना.
मला माहीत आहे तुझी कंडिशन, तुला हे पोरगी पसंत नाही येईन, तू टेन्शन नको घेऊ, इथंच गोष्ट मोडून देईन मी. हां काही कारण सांगून देईन, पण तू काही बोलू नको बाप्पा, सर मावर सोडून दे, ठीक आहे ना?
हो ठीक आहे ना मोठे, ठीक आहे. चला चला अंदर चहा पाणी प्या चला.
हो हो चला चला.
माय बाई व, आले पाहुणे आले. माय बाई व, हा पोरगा वाटते सुंदर आहे माय पोरगा. मा कंचनसाठी मस्त आहे बाई हा पोरगा, जोड्याला जोडा आहे दोघायचा. आले का बाई? या या, बसा बसा, अंदर बसा. या ना, बाहेर काय उभे आहे? अंदर घ्या ना वा पाहुणे, अंदर बसवा ना.
हो हो या बाई या, अंदर या.
पायगे धुतले का बाई? अं, बकेट भरेल होती पाण्याने तिथं मी ना. हो हो बाई, पायगे धुतले आम्ही ना. नाही बाई, याच्यातून पोराची माय कोणती आहे काय माहीत. अं, जाऊ दे, माहीतच पडेल. ते कंचन किती टाईम लावते तयार व्हायला काय माहीत, तयार झाली का नाही पाहा लागेल मला तिला जाऊन, तयार झाली का तर नाही. हां, पाहुणे येऊन बी गेले लगे.